नमस्कार. एक आसन आकाशवाणीसोबत या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मंडूकासन. हे आसन वज्रासनमध्ये बसून ते आसन आपण करणार आहोत. प्रत्यक्ष कृती आपण पाहूया आणि आपल्याला जमेल तेवढं यथाशक्ती आपण करण्याचा प्रयत्न करूया. चला प्रत्यक्ष कृती करूया. सर्वजण तुम्ही तहार तयार आहात ना? उत्तान मंडूकासन. चला प्रत्यक्ष कृती करूया आपण उत्तान मंडूकासनची. वज्रासनमध्ये आपण पहिल्यांदा जाऊया. चला उजवा पाय फोल्ड करा, सावकाश डावा पाय फोल्ड करा. दोन्ही हात दोन्ही मांडीवर ठेवा. आता आपण दोन्ही मांडीमध्ये सावकाश अंतर भरपूर घ्या, जमेल तेवढं यथाशक्ती. माझी मागं पायाचे अंगठे एकमेकाच्या जवळ असू द्या. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर. आता आपण श्वास घेत घेत दोन्ही हात बाजूकडून वर घेणार आहोत. चला एक, उजवा हात डाव्या बाजूच्या खांद्यापाशी, डावा हात उजव्या खांद्याच्या मागच्या दिशेला. पाठीचा कणा सरळ, मस्तक सरळ. श्वसन चालू ठेवा. हे आसन दहा ते तीस सेकंद टिकवण्याचा प्रयत्न करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आसन आता आपण सोडणार आहोत. हळुवारपणे उजवा हात सरळ, डावा हात सरळ, दोन्ही हात बाजूकडून सावकाश मांडीवर. आता हात बदलून हेच आसन करणार आहोत. चला डावा हात आपण दोन्ही हात बाजून सावकाश हळूहळू वर, डावा हात पहिला फोल्ड करून उजव्या खांद्याच्या मागे घ्या. उजवा हात डाव्या खांद्याच्या मागे, हाताचे कोपरे आकाशाच्या म्हणजे छताच्या दिशेला, मान सरळ, पाठीचा कणा सरळ. श्वसन चालू ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आसन सोडायचं आहे. चला एक हात वर, दुसरा हात वर, दोन्ही हात सावकाश बाजूला, दोन्ही हात सावकाश गुडघ्यावर. हळुवारपणे वज्रासनमध्ये चला. स्वस्थ शरीर, विश्रांती.
हे उत्तान मंडूकासन केल्यानंतर आपल्याला जे लाभ मिळणार आहेत, पचनक्रिया सुधारते, पायाच्या तक्रारी असतील ती कमी होतील, मांडीच्या आतील स्नायूचे आरोग्य पण सुधारते, तसंच मान पाठ दुखीसाठी पण अतिशय उपयोगी आहे, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. पण हे आसन कोण करायचं नाही की ज्यांचे घोटे दुखतात, संधिवात आहे, तसंच गुडघ्याचं ऑपरेशन झालं असेल तर त्यांनी हे आसन करू नये. नमस्कार, धन्यवाद.